आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
आमच्या गावात पाणी आल्याबद्दल मला खूप आनंद झाला आहे आणि मी अमोल खताळ पाटील यांचा आभार मानतो आणि किसन दादा चित्तर यांचं बी मनापासून आभार मानतो.
हॅलो. अं, रामेश्वर तुकाराम सानप.
अं, आज पाणी आलं, काय आनंद आहे?
पाणी आलं म्हणजे हा एकोणीसशे बहात्तरला फाट झाला होता. एकोणीसशे बहात्तरच्या नंतर हे शासनाने आज रोजी आमच्यावाली पंचेचाळीस अठ्ठेचाळीस वर्षापासून आज आम्हाला हे सोन्याचे दिवस आले. तर हे शासनाने मोदीच्या सरकार यांच्या अंतर्गत आलेलं पाणी या सरकारचे श्रेय राधाकृष्ण विखे पाटील यांनी सात महिन्यापूर्वीच या पाण्याच्या टाकीजवळ उद उद्घाटन केलं आणि तो शब्द पाळून आज या तिगाव माथ्यावर पाणी सोडायचा प्रयत्न केले. तर हे शासनाचं मोठं हे अनुदान आहे. आणि अठ्ठेचाळीस वर्षापासून आम्ही या पिढीशी लढा करत होते. आमचे आजे पणजे त्यांना पाणी नाही आलं. विखे पाटलाचा शब्द त्यांनी पुरा केला आणि हे पाणी सोडलं. बस याच्यावरच, बाकी दुसरं काय बोलणार. पाणी आलं, या तळेगाव गटाचं वंचित होतं. या दोन्ही कॅनलला पाणी निवड्या धरणाच्या आलं आणि इकडे बी आलं. आज हे कॅनल सुजलम सुफलम झाली आणि आम्हाला पाणी भेटलं. आज आम्हाला जनावराला चारा जोरवर रहीमपूरला जायची वेळ होती, ती गरज नाही आली. कमीत कमी कॅनल आले तर आमच्या जनावरांचे चारे होतील. आणि या पाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जोर रहीमपूरवरून टँकरनी पाणी आणत होतो का आमचे ते दिवस गेले काय. अठ्ठेचाळीस वर्ष आम्ही प्र याच्यामध्ये ना अं, प्रयत्नामध्ये होतो, पण अठ्ठेचाळीस वर्ष आमचे आजे पंजे मेले, बाप मेले, त्यांना नाही दाखवलं. पण विखे पाटलांनी सात महिन्यात आणलं, या आम्हाला आनंदाचे दिवस आले. बाकी दुसरं काय पाहिजे नाही याच्यामध्ये. सात महिन्यामध्ये झालेला आमदार याचा पाठपुरावा करून राधाकृष्ण विखे पाटील त्यांची पुण्याई आणि टिकाव हातात घेतला आणि खरोखर पाण्याचा टँकर मुक्त केला आम्हाला. टिकाव हातात घेऊनही केला, उद्घाटन करून जनतेने बघितलं, ते का चोरून लपून नाही केलं. सात महिन्यामध्ये पाणी आज बिरोबाच्या माथ्याला धडकलं, हे विखे पाटलाचंच पुण्य. आणि विखे पाटलांनी आज हे अमोल खताळणी निवडून आल्यानंतर सात महिन्यात तिगावला पाणी दाखवलं. हे अठ्ठेचाळीस वर्ष नाही घडलं, पन्नास वर्षी ते आता घडलं.